प्रियांनो, चांगलं ते आम्हाला बळकट धरायचं आहे आणि चांगल्या गोष्टीची आवड आम्ही नेहमी धरावी. चांगल्या गोष्टी प्रभूपासून आहेत प्रियांनो, म्हणून सर्व चांगल्या गोष्टीची आवड धरावी की ज्या बायबलच्या वचनानुसार आहेत. प्रियांनो, आम्ही चांगलं करत असावं आणि त्यासाठी पवित्र आत्मा आमचं मार्गदर्शन करतो आहे. प्रियांनो, योहानाचे तिसरे पत्र वचन अकरा, प्रिय बंधो, वाईटाचे अनुकरण करू नको, तर चांगल्याचे कर. चांगला करणारा देवापासून आहे. योहान या पत्रामध्ये लिहितो, गायस याला योहान पत्र लिहितो. गायस हा प्रभूचा सेवक आहे आणि या प्रभूच्या सेवकाला हे तिसरं पत्र योहान लिहितो गायसाला. प्रियांनो, गायसाचा पालन योहानाने केलं. योहानाने गायसाला ख्रिस्ताकडे आणलं आणि त्याला ह्या पत्रामध्ये तो लिहितो की प्रिय बंधो, वाईटाचे अनुकरण करू नको, चांगल्याचे कर. चांगला करणारा देवापासून आहे, वाईट करणाऱ्याने देवाला पाहिले नाही. ज्या वाईट गोष्टी आहेत तो जर ते करतच आहे करतच आहे, त्याने देवाला पाहिलं नाही, म्हणून त्या वाईट गोष्टी त्याला सुचतात. प्रियांनो, आम्ही देवाला पाहिलं आहे ख्रिस्ताच्या रूपात, त्याच्या वचनाद्वारे. त्याच्या वचनावर आम्ही विश्वास ठेवला आहे. ख्रिस्तानं आम्हाला शोधलं आणि आम्हाला त्याने कळपामध्ये एकत्रित केलं. म्हणून प्रियांनो, देवाचं वचन म्हणतं की चांगले करणारा देवापासून आहे, चांगलं करणारा देवापासून आहे. प्रियांनो, तुम्ही म्हणणार की चांगलं म्हणजे काय? बरे आणि वाईटाचं ज्ञान प्रभूने तुम्हाला दिलं आहे. आम्ही बऱ्याची आवड धरावी. देवाच्या वचनाला, वचनामध्ये जे धरून आहे ते सर्व चांगलं आहे. प्रियांनो, आज आम्हाला प्रभूनं त्याचं जीवन दिलं आहे की आम्ही पृथ्वीवर आशीर्वादित व्हावं. प्रभूने आम्हाला त्याची कृपा पुरवली की आम्ही निरोगी जीवन जगावं, आनंदी जीवन जगावं. पण सांसारिक गोष्टी, तुझं माझं विचार करण्यातच आम्ही प्रभूपासून दूर जातो प्रियांनो. आणि कदाचित आम्ही चांगला करता करता वाईट गोष्टीकडं ओढले जातो. प्रियांनो, इथं देवाचं वचन म्हणतं की प्रिय बंधो, वाईटाचं अनुकरण करू नकोस, चांगल्याचं कर. चांगला करणारा देवापासून आहे. वाईट करणाऱ्याने देवाला पाहिले नाही. याची सुरुवात जर पाहिली पत्राची, तर आपलं लक्ष वेधून घेते आहे हे वचन. आपण काढूया योहानाचं तिसरे पत्र आणि याच्यामध्ये पहिलं वचन म्हणतं की प्रिय गायस, ह्यास तुझवर खरी प्रीती करणारा वडील ह्याच कडून. योहान त्याला पत्र लिहितो, प्रिय गायस, तुझवर प्रीती करणारा खरा वडील, खरा वडील याच कडून. किती सुंदर शब्द आहे.
आपले आपल्यावर प्रीती करणाऱ्या माणसांना आपण विसरायचं नाही प्रियांनो. आपल्या सुखा दुःखात धावून येणारे आपले जे लोक आहेत, आपल्याला चांगलं मार्गदर्शन करणारे, अशा लोकांची संगत आणि अशा लोकांची जवळीक आपण नेहमी ठेवावी. प्रियांनो, गायसला हा पत्र लिहितो योहान की प्रिय गायस, ह्यास तुझवर खरी प्रीती करणारा वडील ह्याच कडून, प्रिय बंधू, जसा तुझा आत्मा सुस्थितीत आहे तसे तुला सर्व गोष्टीत सुस्थिती व आरोग्य असावे अशी मी प्रार्थना करतो. तुझं चांगलं असावं, तुम्हाला आरोग्य असावं अशी मी प्रार्थना करतो, असं योहान ह्या पत्रामध्ये लिहितो. प्रियांनो, आम्हाला आरोग्य लाभावं. फार मोठी शांती प्रभूने आपल्याला दिली आहे की आम्ही त्या शांतीमध्ये वाढावं. प्रियांनो, तिसऱ्या वचनामध्ये तो म्हणतो की तू सत्याने चालतोस अशी तुझ्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली, त्यावरून मला अत्यानंद झाला, आनंद झाला मला की तू सत्याने चालतोस गायस. प्रियांनो, सत्याने चालणाऱ्या लोकांची किती स्तुती होते. म्हणून आम्ही सत्यामध्ये चालावं प्रियांनो. लबाडीची आवड धरू नये, लबाडीच्या मार्गाने जाऊ नये, सत्याने चालावं. आणि ह्या गायस बद्दल योहानाला सांगण्यात आलं, मंडळीने सांगितलं, इतर लोकांनी सांगितलं की हा जो गायस आहे हा सत्यामध्ये चालणारा आहे. प्रियांनो, आमचं जीवन ख्रिस्ताने सत्यामध्ये समर्पित केलं. मग आमच्या जीवनात आम्ही लबाडी का आणतो? आज पुष्कळच्या कुटुंबामध्ये सत्यता नाही, त्याच्यामुळे कुटुंब फुटलाय. प्रियांनो, देवानं आपल्याला सत्यतेमध्ये पाचारण केलं आहे यासाठी की आम्ही सत्यामध्ये समर्पित केले असताना आम्ही सत्यामध्ये राहावं. आज प्रियांनो, कसं जीवन जगत आहेत लोक.
प्रियांनो, ख्रिस्तानं आम्हाला पाचारण केलं, ख्रिस्त सत्य आहे. मग आपण लबाडीची आवड का धरतो प्रियांनो? लेकरं मनापासूनही आपल्या आई बापाशी खरं बोलत नाही, पती पत्नी खरं बोलत नाही एक दुसऱ्याशी, भाऊ बहीण खरं बोलत नाही. असं का होतं? कारण देवापासून आपण कुठंतरी दूर आलेलो आहोत, दूर आलेलो आहोत. म्हणून देवानं आम्हाला सत्यामध्ये समर्पित केला. प्रियांनो, सत्यामध्ये समर्पित केलं आहे की आम्ही सत्यतेमध्ये चालावं. प्रियांनो, हे लबाडी जी आहे ही देवानं आमच्यासाठी नाही उत्पन्न केली. प्रियांनो, ही लबाडी सैतानाचा आहे, सैतानाचा आहे. सत्यता म्हणजे ख्रिस्ताची आहे, देवाची आहे. प्रियांनो, जीवनामध्ये आम्ही सत्यामध्ये चालावं. आणि विशेष या गायसला या पत्रामध्ये योहान लिहितो की तू सत्याने चालतोस अशी तुझ्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली. तू सत्यामध्ये चालतोस गायस, अशी बंधुजनांनी तुझ्याबद्दल साक्ष दिली, असं योहान ह्या पत्रामध्ये लिहितो. प्रियांनो, आज आम्ही सत्यतेमध्ये चालावं. ज्या देवानं आमच्यासाठी वधस्तंभावर त्याचा पुत्र देऊन टाकला आणि आम्हाला त्या सर्व असत्य गोष्टीपासून, पापाच्या दास्यापासून, वाईट सवयीपासून, वाईट गोष्टीपासून, देवाला न आवडणाऱ्या गोष्टीपासून त्याने आम्हाला सोडवून घेतलं. जसं लहान बाळाला आंघोळ घातली जाते, बाळाची आजी, बाळाची आई, बाळाची आतू, बाळाची माऊ बाळाची आंघोळ घालतात लहानपणी. सर्वात महत्वाचा आजीचा जीव खूप असतो नातवंडामध्ये आणि ती आंघोळ घालते. तसंच प्रभून आपल्याला धुवून टाकलं, धुवून टाकलं. प्रभून आम्हाला धुवून टाकलं, स्वच्छ केलं आणि आपल्या जवळ. तुम्ही विचार करा, आज तुम्ही ज्या ठिकाणात आहात हा सन्मान कुठून? हा देवापासून. आज तुम्ही कुठं आहात प्रियांनो? या सर्व गोष्टी तुम्हास कुठून प्राप्त झाल्यात? देवापासून, परमेश्वरापासून. तरीही प्रियांनो, आपण असत्य गोष्टीमध्ये, लबाडीमध्ये का स्वतःला ठेवतो? ही लबाडी प्रभूशी मैत्री तोडते प्रिय. आमचं जे नातं प्रभूचं आहे त्यामध्ये लबाडी ही नातं तोडते प्रिय.
आज आमचे बहीण भाऊ, आमचे आई पप्पा किंवा एखादा भाऊ असेल त्याची पत्नी, एखादी बहीण असेल तिचे मिस्टर, हे सर्व काही प्रभूपासून आहेत. म्हणून कुटुंब म्हटलं की त्या कुटुंबात सत्यता असावी प्रियांनो. मंडळी म्हटली की मंडळीमध्ये सत्यता असावी. प्रियांनो, मंडळीमध्ये सत्याचं वचन पाहिजे आहे आणि त्या वचनावर चालणारी मंडळी पाहिजे आहे. आठवड्याचा संदेश पाळक साहेबांनी सांगितला, तो विसरून न जाता आठवड्यात त्याचं मनन करावं. पाळक साहेबांनी काय सांगितलं? प्रियांनो, आज खूप वेगळ्या रीतीने बायबल शिकवल्या जातं. प्रियांनो, मेंढपाळाचं काम आहे की आपल्या मेंढरांना सत्य ते वचन प्राप्त व्हावं, सत्य प्राप्त व्हावं. प्रियांनो, त्यासाठी असे अनेक सेवक आहेत की त्यांनी सत्य लोकांना समजावं म्हणून लोकांना सांगितलं. लोकांसाठी सत्य सांगण्यासाठी त्यांनी आपलं जीवन ख्रिस्ताला समर्पित केलं. प्रियांनो, आज जर पावलाची पत्रेचा आपण अभ्यास केला, एक पाळक माझे मित्र आहेत, ते म्हणाले की पाळकाची जी पावलाची पत्रे आहेत त्याच्यावर तुम्ही बोलावं. प्रियांनो, पावलाचं ते जीवन, त्याने आपलं जीवन प्रभूला समर्पित केलं. प्रियांनो, कसं त्याचं जीवन, श्रीमंतीमध्ये वाढलेला हा शाऊल दिमिष्काच्या वाटेवर ज्या वेळेस प्रभूने त्याला दर्शन दिलं, तो बदलला, सत्य समजलं. जीवनामध्ये असंच परिवर्तन आमचं असलं पाहिजे प्रियांनो, असंच परिवर्तन असलं पाहिजे. आणि जिथं सत्य शिकवलं जातं तिथं आम्ही जायला पाहिजे. प्रार्थना आपण आपल्या मन चर्ची सोडायला नको. प्रियांनो, आम्हाला सत्यतेमध्ये देवाने पाचारण केलं म्हणून ह्या सत्यामध्ये आम्ही चालावं. म्हणून योहान या पत्रामध्ये लिहितो की सत्याने चालतोस अशी तुझ्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली, त्यावरून मला अत्यानंद झाला. किती त्याला आनंद झाला. या गायसला योहानाने प्रभूकडे आणलं. आज तुम्ही विचार करा, तुम्ही प्रभूला प्रभूकडं कुणाला आणलं?
आज तुमची जबाबदारी आहे की तुम्ही प्रभूकडं इतरांना घेऊन यावं. त्याची सुवार्ता तो आमच्याकडून करून घेतो, त्याचा आशीर्वाद तो आम्हाला देतो. कारण तू सत्याने चालतोस अशी तुझ्याविषयी बंधुजनांनी येऊन साक्ष दिली, त्यावरून मला आनंद झाला. माझी मुले सत्यात चालतात हे ऐकून मला आनंद होतो. आमेन. माझी मुले सत्यात चालतात हे ऐकून मला आनंद होतो असं योहान लिहितो आपल्या व्यक्तीला, आपल्या मित्राला, की ज्याने गा ख्रिस्ताकडं त्याला आणलं. योहानाने गायसला ख्रिस्ताकडं आणलं आणि त्याला आनंद झाला. प्रियांनो, देव देखील आमच्या बद्दल हर्षित होतो की ज्यावेळेस आम्ही सत्याने चालतो. प्रियांनो, हेच दिवस आहेत. प्रभूच्या घरात लबाडी नाही. जगात आम्ही आहोत, जगाचे नाही आहोत, देवाचे आहोत. हे समजत नाही लोकांना. जगात आम्ही आहोत, जगाचे नाही आहोत. मग साधं काम आमच्यावर एखाद्याने सोपवलं, त्यामध्ये आम्ही सत्यता बाळगावी. आमेन. सत्य असावं. सत्यामध्ये चालणाऱ्यांना प्रभू आशीर्वाद देतो. छोट्या छोट्या गोष्टी सत्यता, सत्यतेत स्वतःला ठेवावं. प्रियांनो, इतर लोकांना लबाड बोलू द्या, आपण बोलायचं नाही. सत्यामध्ये समर्पित झालो आहोत. आपली जीभ ही पवित्र आहे. आपली जीभ ही पवित्र आहे. ही जीभ याच्यातून देवाची पवित्रता प्रगट व्हावी. आज आमचे मित्र असतील, हे असतील, सत्याची आवड धरणाऱ्यांना आपले जीवलग मित्र माना प्रिय. आणि तो मित्र म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तच आहे की जो केव्हाही बदलत नाही. काल, आज आणि युगानुयुग तो सारखाच आहे. आमेन. म्हणून प्रियांनो, आम्ही सत्यामध्ये चालावं, चांगले मित्र निवडावे. असे मित्र निवडू नका जे की आमचा फायदा घेऊ पाहतात. नाही प्रियांनो, नाही. आम्ही पवित्र देवाचे पवित्र निवडलेले लोक आहोत. आम्ही पवित्र झालो आहोत. देवाशी मैत्री घट्ट ठेवा.
देव तुम्हाला मार्गदर्शन करेल की तुम्ही कोणत्या मार्गाने जायचं. प्रिय, जीवनामध्ये असे अनेक प्रसंग आहेत की जे प्रभूपासून आपल्याला दूर नेतात. प्रियांनो, आम्ही तशा गोष्टीत न पडता आम्ही प्रभूच्या वचनामध्ये स्वतःला ठेवावं. प्रियांनो, प्रभूचं वचन आम्हाला मजबूत करत, मजबूत करत, विश्वासामध्ये स्थिर करते प्रभूचं वचन. प्रभूचं वचन आम्ही रोज आणि रोज वाचावं, प्रार्थना करावं. विशेष प्रियांनो, आम्ही प्रभूशी मैत्री करावं. प्रभू आमचा मित्र आहे. जगातल्या मैत्रीशी आपल्याला काही गरज नाही. प्रभू मित्र सर्वांचा. इथं बसलेल्या माझ्या माता भगिनी आहे, त्यांचा प्रभू मित्र आहे, त्यांचा भाऊ आहे, वडील आहे, बाप आहे, सर्व नाते आहेत प्रभूला, आई आहे. तुम्ही तुमचं मन व्यक्तीकर मोकळा करू नका, ते कुणाजवळ तरी जाऊन बोलतील. तुम्ही तुमचं मन प्रभूजवळ मोकळं. अश्रू पुसणारा तोच आहे. तुमच्या गरजा त्याला माहिती आहे. तुम्ही कुठं अडकला आहात त्याच्यातून सोडवणारा आहे तोच आहे. तुम्ही प्रभू पुढं आपलं मनोगत व्यक्त करा, प्रार्थना करा. हा योहान येशूचा शिष्य, याचे तीन पत्र आहेत आणि ते त्याच्यापैकी आपण हे तिसऱ्या पत्रावर आज वचन ऐकत आहोत. प्रियांनो, सत्याच्या गोष्टी किती सुंदर आहे. ज्यावेळेस आपण सत्यामध्ये चालतो, देवाचा पवित्र आत्मा आमचं मार्गदर्शन करतो. आज एखाद्याला कुठं कामाला लावलं तर त्याच्यात लबाडी, एखाद्याला हिशोबाला बसवलं तर त्याच्यात लबाडी, एखाद्याला कोणत्या गोष्टीचं हे सांगितलं तर त्याच्यात लबाडी, सगळ्या गोष्टीत लबाड लबाड लबाड. प्रियांनो, लबाडी नसावी, सत्यता असावी. एखाद्या कामावर आपला बॉस आपल्यावर विश्वास ठेवतो आणि तो जातो. पवित्र शास्त्रामध्ये असे मालक आपण पाहतो की ते आपल्या चाकरावर त्यांनी विश्वास ठेवला आणि ते दूरदेशी निघून गेले.
आल्यावर तो हिशोब घेऊ लागला. तसंच आमचा बॉस आपल्यावर विश्वास ठेवतो, आपण त्याच्याशी विश्वासू असावं, विश्वासू असावं. प्रियांनो, ज्यावेळेस विश्वासात चालतो प्रभू पुढं आपण खरं आहोत. प्रियांनो, जिथं सत्य आहे तिथं सैतान हारतो. प्रिया, सत्याची नेहमी परीक्षाच होते. सोनं आहे हे तेव्हा कळतं की भट्टीत टाकल्या. तसंच सत्य लोकांची परीक्षा होते प्रिया, जशी ख्रिस्ताची झाली आणि ख्रिस्ताने सैतानाला उत्तर दिले ते आपल्याला माहिती आहे. जसा ख्रिस्ता पुढं तो सैतान आला आणि म्हणाला, तू जर ख्रिस्त आहेस, तुला भूक लागली तर धोंड्याच्या भाकरी बनव, ऑर्डर दे, दगड भाकरी होतील. देवाला कोणतीच गोष्ट अशक्य नाहीये. धोंड्याच्या भाकरी प्रभू खाईल का? कधीच नाही. दुसऱ्यांदा त्याने प्रभूची परीक्षा पाहिली. प्रियांनो, हे जग बघतो ना, हे सगळं माझं आहे. सैतान म्हणतो परमेश्वराला, त्याच्या पुत्राला येशू ख्रिस्ताला, सगळं माझं आहे, तू मला नमन कर, मग ह्या गोष्टी मी तुला देईन. स्वर्गामध्ये त्या सैतानानं पाहिलं नाही, सोन्याचे रस्ते, त्या स्वर्गामध्ये बसलेला परमेश्वर आहे, त्याच्या पुढे सैतान जाऊच शकत नाही. तो म्हणाला, येशू तू आपला देव परमेश्वर याला नमन कर, असं लिहिलं. हारला प्रिय. प्रियांनो, म्हणून आपण प्रभूमध्ये स्वतःला ठेवावं, प्रभूच्या विश्वासामध्ये आम्ही स्वतःला ठेवावं. प्रियांनो, प्रभूमध्ये आपण वाढावं. देवानं आमच्यावर प्रेम केलं आणि खूप मोठं, खूप मोठी कृपा देवानं आमच्या जीवनामध्ये दिली प्रियांनो. आणि खूप अशा गोष्टी आहेत ज्यावेळेस आपण सत्यामध्ये चालतो प्रियांनो, देवाचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त. आज जीवनामध्ये आपण इथपर्यंत आलो आहोत. खूप काही आपल्या हातामध्ये आलं, सगळं निघून गेलं. सैतानानं सगळं घेऊन गेलं.
खूप पैसा आला पण निघून गेला, खूप आशीर्वाद आले निघून गेले. आता आमच्यामध्ये बदल बदल हवा, आध्यात्मिकतेचा बदल हवा. प्रियांनो, आम्ही प्रभूसाठीच बोलावं, प्रभूसाठीच बोलावं, प्रभूमध्येच बोलावं, प्रभूसाठी बोलावं, प्रभूमध्ये बोलावं, प्रभूच्या आज्ञा पाळा, त्याच्या संगतीची आवड धरा आणि त्याच्यामध्ये स्वतःला. आज प्रभूने आपल्याला जे आशीर्वाद दिले आहेत खूप आहेत प्रियांनो. योहानाचे तिसरे पत्र वचन अकरा की प्रिय बंधू, गायसला योहान लिहितो की वाईटाचं अनुकरण करू नको, तर चांगल्याचे कर, चांगले करणारा देवापासून आहे. आपण चांगलं करीत राहू, देवाचं कार्य वाढू द्या प्रियांनो. आपलं जीवन आशीर्वादित करा, त्याच्या वचनाच्या कुंपणात स्वतःला ठेवा, त्याची स्तुती करा, त्याला धन्यवाद द्या. योहान गायसला पत्र लिहितो, त्याच्या सत्यतेबद्दल त्याला तो सांगतो, तू सत्यामध्ये चालणार आहेस. प्रियांनो, आज आम्ही सर्व प्रकारची वाईट गोष्टी आणि वाईट लबाडी टाकून देऊन आम्ही सत्यामध्ये चालत राहू, प्रभू बरोबर चालत राहू. आपण प्रार्थना करू. परमेश्वरा, आम्ही तुझे उपकार मानतो. ही सुंदर वेळ तू आम्हाला दिलीस प्रभू. आजच्या वचनाद्वारे तू बोललास, आम्ही तुझे उपकार मानतो परमेश्वरा. प्रत्येकाला तुझे आशीर्वाद लाभू the less म्हणून आम्ही तुझी स्तुती करतो. वचनाचं कुंपण, आशीर्वाद दे आम्हा प्रत्येकाला, तुझ्या सत्यामध्ये चालव, आम्हा प्रत्येकाला तुझ्या सत्यामध्ये राख. हा आठवडा, हा महिना प्रत्येकासाठी आशीर्वादित कर. येशूच्या नावात मागतो. आमेन.